नमस्कार मित्रांनो, बावीस एप्रिल प्रोममध्ये आयल्यासमोर दिशा ऐलान करते, मी पण उपास पकडणार. पण दामिनी म्हणते, उपास पकडणार? कशी पकडते मी पण बघते. दिशा उपास तर पकडते, पण तिला काही सहन होत नाही. तिच्या जीवाची सारखी तगमग चालू असते. याचा फायदा घेते दामिनी. ती बेडरूममध्ये खायला घेऊन येते आणि दिशाकडे जाते आणि म्हणते, काय ग दिशा, किती चेहरा पडला तुझा, मला ना तुझी हालत बघवतच नाही. दिशा, माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे, म्हणजे बघ ना, तू जेवण पण करणार आणि वहिनीला कळणार पण नाही. पहिले दिशा घाबरते आणि म्हणते, आईल्या आंटींना कळालं तर? दामिनी म्हणते, अगं कळूच द्यायचं नाही, चल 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 बेडरूममध्ये चल. आता मात्र दामिनीच्या डावामध्ये दिशा अलगद फसते. ती बेडरूममध्ये जाते आणि एवढं खायचं बघून तिला अजूनच भूक लागते आणि दिशा कसलाही विचार न करता गपागप खायला लागते. हे सगळं बघत असतात प्रीतू आणि पारू. प्रीतू म्हणतो, पारू बघितलंच, सगळ्यांना सांगितलं आईसारखा उपवास करणार, खोटारडी एक नंबरची, कसं जमणार आहे आमचं. दिशा मात्र सगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत असते. दिव्याला फसवलं म्हणून पारूला खूप राग येतो आणि तेवढ्यात दिशाला ठसका लागतो. पाणी आणण्यासाठी दामिनी पळायला लागते. आता पारू पळते आणि दिशाची पाठ चोळत असते. प्रीतू आणि पारूला बघून दिशा आणि दामिनी जाम हादरतात, पण दिशाची हालत मात्र अजूनच वाईट होते. दिशाचं सत्य समोर आणण्यासाठी दामिनी मोठ्याने ओरडते, वहिनी वहिनी. आता सगळेच पळत येतात, पण कुणाला काय करावं हेच कळत नाही. आता पारू दिशाच्या पाठीत जोरात बुक्की घालते आणि दिशाचा फसलेला घास बाहेर पडतो. त्यामुळे दिशाला खूप बरं वाटतं. ती भानावर येते आणि वर बघते तर आईल्या शॉकून बघत असते आणि तिच्याबरोबर सगळेच. आता दिशाचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर येतो आणि दामिनी स्माईल करत असते आणि प्रीतूला पण खूप आनंद होतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.